बिरसा फायटर्सच्या 358व्या शाखेचं उद्घाटन 14 एप्रिल 2024 रोजी बिली चिपाडा येथे बिरसा फायटरच्या 358व्या शाखेचे उद्घाटन बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी बिरसा फायटरचे तळोदा तालुकाध्यक्ष सुभाष पावरा, ध्वजापाणी गाव अध्यक्ष डोंगरसिंग पावरा, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. गाव अध्यक्षपदी वनसिंग पटले यांची निवड करण्यात आली आहे, तर उपाध्यक्षपदी किसन वसावे यांची निवड करण्यात आली आहे. कार्यकारिणीत सचिन बंडा पटले कार्याध्यक्ष, जयराम पटले कोषाध्यक्ष, जयसिंग वसावे सहसचिव, सुनील पटले महिला प्रतिनिधी, कुंदाबाई पटले संघटक, जयसिंग वळवी प्रसिद्धी प्रमुख, माधव वसावे सल्लागार, गमा तडवी सदस्य, गौशा भील, सुभाष वसावे, विलास पटले, गुलाबसिंग पटले यांचा समावेश आहे. नवनिर्वाचित सर्व पदाधिकारी व सदस्य यांचे हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा, अशा शुभेच्छा सुभाष पावरा, तालुकाध्यक्ष, तालुका शाखा तळोदा, जिल्हा नंदुरबार यांनी दिल्यात. भगवान बिरसा मुंडा की जय, वीर एकलव्य की जय, क्रांतीवीर खाजा नाईक की जय, लढेंगे और जीतेंगे अशा जोरदार घोषणा यावेळी देण्यात आल्या.